नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मोदकाची आमटी. काही भागात याला umbarhandi असंही म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मोदकाचं सारण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस आपल्याला हलक्या रंगावरती भाजून घ्यायची आहे. तर खसखस इथे माझी भाजून झालेली आहे. तर खसखस इथे काढून घेत आहे. आता हे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ इथे भाजून झालेले आहेत. आता हेही आपण काढून घेऊयात. आता इथे एक छोटीशी वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, तेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला जास्त भाजायचं नाहीये, थोडंसं एखाद मिनिटभर आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा धने टाकून घेते. आता खोबरं आणि धने दोन्हीही भाजून झालेलं आहे, यालाही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे इथे भाजून झालेले आहेत, त्यालाही आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता एक कांदा चिरून घेतलेला आहे मी बारीक, हाही आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथे छान असा परतून झालेला आहे. आता हाही प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. अगदी बारीक वाटलेलं नाहीये, थोडंसं रवाळच ठेवलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेला कांदा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचा आहे. कांदा मी मिक्सरला फिरवलेला आहे, यालाही आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर याच्यामध्ये आता मसाले टाकून घेऊयात. तर त्यासाठी इथे 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला. आता सर्वात शेवटी चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता याला मिक्स करून झालेलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात आणि मोदकासाठी पीठ मळून घेऊयात. मोदक बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि थोडीशी अगदी पाव चमचा हळद. आता थोड्याशा पाण्याचा वापर करून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
पीठ इथे माझं मळून झालेलं आहे. याच्यावरती थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा आपण मळून घेऊयात आणि 10 मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवून देऊयात. पीठ इथे मळून झालेलं आहे. याला आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित भिजलं जाईल. तोपर्यंत आपण आमटीची तयारी करून घेऊयात. तर मी त्यासाठी इथे एक कांदा असा मोठा चिरून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकून घेत आहे. कांदा इथे आपल्याला कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे आपल्या हलक्या रंगावरती परतलेला आहे. याच्यामध्ये आता आपण लगेच खोबरं टाकून घेऊयात. तर कांदा आणि खोबरं इथे छान असं भाजलेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा खसखस, 1 चमचा तीळ आणि लसूण आणि अद्रक हेही याच्यामध्ये टाकून घेऊयात. एखाद मिनिटभर आपल्याला हेही परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व इथे छान असं भाजलेलं आहे. आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. थोड्याशा पाण्याचा वापर करून मी इथे याला बारीक असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपण आमटी बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल टाकून घेते. छान असं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता थोडीशी जिरे टाकून घेते. जिरे छान असे फुललेले आहेत. याच्यामध्ये आता आपण मिक्सरला फिरवलेला मसाला टाकून घेऊयात. वाटण इथे छान असं परतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊयात. त्यासाठी मी इथे हा गरम मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि धने पावडर 2 चमचे. मसाले आपले छान असे इथे परतलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. पण पाणी इथे मी गरम घेतलेलं आहे. थंड पाणी वापरायचं नाही, गरमच घ्यायचं आहे आपल्याला पाणी. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि थोडंसं मीठ टाकून घेऊयात. आमटीला इथे उकळी येते तोपर्यंत आपण मोदक बनवायला घेऊयात. 10 मिनिटांनंतर पीठ आपलं छान असं भिजलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा याला मळून घेऊयात आणि मोदक बनवायला घेऊयात. इथे मी छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे.
अशा पद्धतीने मी त्याची वाटी बनवून घेत आहे. यामध्ये आता आपण हे सारण भरून घेऊयात आणि मोदक बनवतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी राहिलेले सर्व मोदक बनवून घेते. मोदक इथे माझे बनवून तयार आहेत. आमटीला इथे छान अशी उकळी आलेली आहे आणि आपले मोदकही बनवून तयार आहेत. आता आपण याच्यामध्ये मोदक सोडून घेऊयात. एक 5 मिनिट आता आपण याला मंद आचेवरती ठेवणार आहोत. मोदकाची आमटी बनवून इथे तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.